मतदारसंघामध्ये असे काही ब्लॅक स्पॉट आहेत की तिथं आठ दिवसाला किमान ऍक्सिडेंट होतो म्हणजे होतोच, आणि त्यासाठी आपण काय कारवाई करणार आहात का?
आता नाही.
आपण पीडब्ल्यूडी खातं आणि वन खातं, वन खात्यामध्ये रस्त्याची कामं सुरू आहेत, त्यांनी थांबवलेत. माझ्या तालुक्यामध्ये उंबरगाव ते कटफळ रोडवरती आमच्या तिथले आमदार पण इथं आहेत, तिथं एकावन्न ऍक्सिडेंट झालेत, एकावन्न.
स्पेसिफिक स्पेसिफिक.
तर माझं स्पेसिफिक प्रश्न असा आहे की परिवहन खातं, पीडब्ल्यूडी खातं आणि वन खातं एकत्रितपणे महाराष्ट्रामध्ये असे किती वळणं आहेत किंवा असे किती तीव्र उतार आहेत, अशी किती गर्दीची ठिकाणं आहेत की तिथं सातत्यानं वारंवार ऍक्सिडेंट होत आहेत, ते तुम्ही स्पॉट निश्चित करून त्याच्यावरती काही कारवाई करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, एम एस आर टी सी मध्ये अपघातांचे अपघाताने मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना दहा लाख रुपये दिले, स्पष्टपणे दिले जातात.
अहो देतो,
हे सुधीर भाऊंचं जे सुधीर भाऊंचा प्रश्न होता की ते दिले जातात का, शंभर टक्के दहा लाख रुपये दिले जातात.
त्यांना द्यायला लागणार, त्यानंतर एक चार जणांना दिलं इकडे आता.
अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय, निश्चितपणे वन खातं व पी डब्ल्यू डीच्या सहकार्यानं अशा ठिकाणी जर कुठले अपघात घडत असतील तर त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही त्या संबंधित खात्याशी चर्चा करून निर्णय घेऊ.
नाना बोला बोला लवकर बोला, बोलणारच नाही आहे ना, दोन मिनिटं आहेत, बोलणारच.
अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक दोन प्रश्न या ठिकाणी आहेत.
अहो तिकडे पण संधी देऊ दे ना, चौघांना दिलं इकडे.
अध्यक्ष महोदय, एकतर या ठिकाणी अपघाताचं प्रमाण राज्यात मोठ्या प्रमाणात वाढलं हे सांगितलं.
स्पेसिफिक प्रश्न
मी स्पेसिफिक प्रश्न विचारतोय. आपण ड्रग आपण ड्रिंक ड्रंक अँड हे म्हणतो, हिट अँड रन म्हणतो, परंतु मुळात गोष्ट अशी आहे की ट्रॅफिक पोलीस हे सिग्नलवर राहत नाही. एका ठिकाणी चार चार पाच पाच लोक गोळा होतात आणि नुसत्या पावत्या फाडतात लोकांच्या, ते दुसरं लक्ष देत नाही त्या ठिकाणी. हा नंबर एक. तर त्यावर त्यावर योग्य का चौकशी होईल, कारवाई करणार काय?
तेच तेच रिपीट होत आहे, सगळं तेच रिपीट होत आहे.
दुसरी बाब की नाल्यांच्या भिंती पडलेल्या आहेत, कॅनॉल रोडवरून गाड्या धावतात, नाल्यांमध्ये पडतात आणि त्याची सुरक्षा भिंत बांधली नाही जात नाही, ती करणार आहात का?
ठीक आहे,
एवढी दोन स्पेसिफिक प्रश्न.
एक मिनिट मंत्री महोदय, एक मिनिट. अभिमन्यू.